नमस्कार महाराष्ट्र महाराष्ट्रात प्रथमच चालणार विनाचालक ट्रॅक्टर जर्मन टेक्नॉलॉजीद्वारे झाले आहे शक्य जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती मित्रांनो हा महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट करतो आहे आम्ही श्री वरोपार यामध्ये पेरणीकरिता जी पी एस कनेक्ट हे आम्ही सॉफ्टवेअर लावलेलं आहे जे ऑटो पायलट सेविंग आहे पूर्णतः ऑटोपायलट सेविंग आहे ड्रायव्हरची गरज नाही आणि पेरणी अत्यंत सरळ रेषेत होते त्याच्यासाठी पूर्ण इन्स्ट्रुमेंट आहे हे जर्मन टेक्नॉलॉजी आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा वापरतो आहे आमच्या शेतात आम्ही हा प्रोजेक्ट लावलेला आहे पूर्ण महाराष्ट्रात हे सध्या पूर्ण ऑटोपायलेटवर आहे पेरणी सुरू आहे सोयाबीनची याला एक जी पी एस कनेक्टर ट्रायफ्रॉडवर शेताच्या कोपऱ्यावर लावावं लागतं आणि पूर्णतः शेती एका सरळ रेषेत पेरली जाते मी तुम्हाला ती जी पी एस दाखवतो ही ती सिस्टीम आहे या सिस्टीमला तो ट्रॅक्टर सध्या कनेक्ट, कनेक्ट आहे आणि ही सिस्टीम सध्या जी पी एसला कनेक्ट आहे मी तुम्हाला दाखवतो पायलट प्रो अजिबात ड्रायव्हरची गरज पडत नाही एका सरळ रेषेतमध्ये पेरणी हा ट्रॅक्टर स्वतःहून करतो आहे कारण पेरणीनंतर जेव्हा पीक उगवते तेव्हा मशागत करताना खूप शेतकऱ्यांना त्रास होतो म्हणून जर्मन टेक्नॉलॉजीची ही मशीन आहे महाराष्ट्रामध्ये पहिला प्रयोग आम्ही मुकेश ओरोकार यांच्या अकोल्याच्या शेतात करतो आहे